अमरावतीमध्ये एक सुंदर घर शोधत असाल तर दस्तूरनगर जवळ मंगलधाममध्ये आम्ही घेऊन आलो आहे एक थ्री बी एच के होम फक्त बावन्न लाखामध्ये. तर चला, हे घर पूर्ण बघूया. अंदर येताच हा सुंदर पोर्च मिळतो, जिथे तुम्हाला कार किंवा बाईक पार्क करता येते. गव्हर्नमेंटचं पाणी कनेक्शन लागलं आहे, वरून एमर्जन्सीसाठी बोर पण लागली आहे. चला, आता घराला अंदरून बघूया. आधी लागतो हा सुंदर हॉल, जो की चांगलाच स्पेशियस आहे आणि यामध्ये सोबत हे टीव्ही फर्निचर सेटअप पण लागलेलं आहे. इतकंच नव्हे तर यामध्ये पीओपी पण केलेली आहे. त्यानंतर आहे आपलं सुंदर किचन, जे की फुल्ली मॉड्युलर आहे आणि याच्या बाजूला छोटी स्पेस पण आहे कपडे भांडे धुण्याकरिता. खाली वेस्टर्न आणि इंडियन दोन्ही टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर पुढे आला की फर्स्ट बेडरूम लागते, जी की खूप सुंदर आहे. या बेडरूम मध्ये सुद्धा पीओपी केलेली आहे आणि याच बेडरूमला मागच्या साईडनी एक छोटीशी स्पेस पण दिलेली आहे. त्यानंतर हॉलमधनं वर गेलो की आधी हे सुंदर डेकोरेटिव्ह सेक्शन लागतं, ज्यामुळे घराला खूपच प्रीमियम फील येतो. मग समोर गेलो की इथून राईट साईडला येते सेकंड बेडरूम, ज्यामध्ये अटॅच्ड बाथरूम आणि वेस्टर्न टॉयलेट आहे. या बेडरूम मध्ये पण पीओपी आहे आणि यालाच लागून एक स्पेशियस बाल्कनी पण आहे, जिथे तुम्ही छोटा लॉन एरिया बनवू शकता आणि इथच्या निसर्गाचा आनंद घेऊ शकता. त्यानंतर पायरी चढूनच लेफ्ट साईडला थर्ड बेडरूम आहे, ज्यामध्ये अटॅच बाथरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट सुद्धा आहे. या बेडरूम मध्ये पण पीओपी आहे आणि यालाच लागून एक सुंदर अशी बाल्कनी पण आहे. त्यानंतर इथून वर गेलो की टेरेस एरिया लागतो आणि असा काही सुंदर दृश्य आपल्याला ह्या टेरेसवरनं दिसतो. जर तुम्हाला हा थ्री बी एच के हाऊस आवडलं असेल तर खाली दिलेल्या बटनवर क्लिक करा आणि व्हॉट्सअपवर आमच्याशी संपर्क साधा.